असं माझं मत आहे की आता असं माझी एंट्री कशी झाली, असं मला एकदम ग्रँड रिव्हील करायचं, मला सगळ्या जगाला दाखवायचं की हा माझा मितवा आहे म्हणून.
माझ्या आयुष्यात म्हणजे खूप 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 मितवे आहेत.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचं असं प्रमोशन होणं क्या बात आहे, कारण का नेहमीच सगळ्यांचं स्वप्न असतं की आपण पाण्यामध्ये जाऊन जरा एक वेगळंच काहीतरी करूया, पण हे तिघांनी वेगळं अनुभवलंय. शर्वरी, येताना थोडी घाबरली होतीस का? मला तरी वाटलं होतं.
हो हो, खूप घाबरले होते मी, पण आता बरं वाटतंय.
पण आता बोटही सुरू झालेली आहे. हा,
हो हो, पण ठीक आहे, सगळे आहेत.
क्या बात आहे. खरं तर सगळेच आहे म्हणून Tu He Re Maza Mitwa आता प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. एक वेगळी भूमिका आपण करतो. खरं तर पर्सनल आयुष्यामध्ये पण असा स्ट्रिक्ट आहेस का?
नाही नाही, अजिबात नाही, मुळीच नाही. तुम्ही त्यांना पण विचारू शकता. मी पर्सनल आयुष्यात फार असा गुणी आणि चांगला आहे, म्हणजे याच्यात पण गुणी आहे, पण याचे काही <laughs> यात त्या कॅरेक्टरच्या काही काही टर्म्स आहेत, त्याच्या टर्म्सवर जगणार आहे. त्याने शून्यापासून सुरुवात केली आहे, त्याचा एक पास्ट आहे, traumatic past. So he had his reasons की तो असा का झालाय आणि त्याच्यामुळे तो थोडा ब्रुडिंग झालाय. तो कोणाचं ऐकत नाही, अजिबात कोणाचं ऐकत नाही. त्याने एक ठरवलं ही गोष्ट तर हीच गोष्ट करेक्ट आहे. सो त्याच्या लिमिटेशन्समध्ये आहे. त्याने स्वतःभोवती एक चौकट बांधली, त्या चौकटीमध्ये ड्वेल करतोय तो. सो वेगळं कॅरेक्टर आहे थोडंसं. आणि मी ॲक्च्युली असं नाही आहे, थोडासा म्हणजे असं काय म्हणतात, थोडंसं वाईट वागतो मी, पण सगळेच वागतात इन अ वे. कधी कधी कोण आपल्यावर वाईट वागतं, कधी कधी आपण त्यांच्यावर वाईट वागतो. सो थोडंसं, पूर्ण नाही असं.
पूर्ण नाहीये, थोडासा आहे. चुलबुली, आतापर्यंतचे नेहमी वेगवेगळे कॅरेक्टर केले, एकदम आपण चुलबुली अशी बघायला मिळाली. हे कॅरेक्टर पण तसं आहे. पण जेव्हा आता तू हिंदीचा उल्लेख केला होतास, हिंदी इथे आता तोफ बोललेली आहेस, सुरुवात, प्रॅक्टिस सगळं कसं झालंय आणि हे कॅरेक्टर करताना किती मजा येते तुला स्वतःला?
माझं जे आधीचं कॅरेक्टर होतं, गुंजा जे कॅरेक्टर होतं, त्याच्यामध्ये मला असं वाटायचं की शर्वरी आणि गुंजा पूर्ण सेम आहे, फक्त भाषेचा फरक होता. पण आता ईश्वरी आणि शर्वरी यांच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे, कारण ईश्वरी खूप फिल्मी आहे, बडबडी मी आहे तशी, पण खूप फिल्मी फिल्मी आहे ईश्वरी आणि खूप धडपडी आहे, खूप कॉन्फिडंट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या थोड्या कमी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाषा, ती पण पूर्णपणे वेगळी आहे. तर यासाठी मला थोडे कष्ट घ्यावे लागतात आणि तीच तर मजा आहे की आपण नाहीये ते साकारणं, तीच तर मजा आहे आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतात आणि मजा येते ते प्रयत्न करताना. मध्ये मध्ये चुकतंय, पण ठीक आहे, होईल, हळूहळू होईल असा विश्वास आहे.
सवय होऊन. नक्कीच. आशिष दादा, गेल्या मालिकेत थोडा मला नेगेटिव्ह शेड बघायला मिळाली, आता पूर्णतः विलन. सो एक त्याचा काही अभ्यास केला की आता आपल्याला डोक्याने काम करायचं आहे, कारण की आता प्रेक्षकांना आपण पूर्ण विलन म्हणूनच समोर येणार आहोत. सो एकंदरीत काय सांगशील तू?
फार काही वेगळा अभ्यास नाही केला. खऱ्या आयुष्यात खूप वाईट वागायचा प्रयत्न करतोय, ते डोकं कसं चालतं ते बघतोय. हा मजेचा भाग झाला. पण जसं तू म्हणालीस की पहिल्या मालिकेत थोडी ती शेड दिसली होती आणि ती प्रेक्षकांना कशी वाटली होती माहिती नाही, पण मला खरोखर ती करताना मजा आलेली. आणि असं काही ठरवलं नव्हतं की आता करीन तर खलनायकाचीच भूमिका, असं काही नव्हतं. काही दुसरं विचारलं असतं दुसरंही केलंच असतं, म्हणजे आवडलं असतं तर. पण इथे असं झालं की दोन्ही बाजूनी बऱ्यापैकी इक्वल इन्सिस्टन्स होता. म्हणजे जी स्टार प्रवाहाची टीम आहे सगळी मॅनेजमेंट, त्यांचंही बऱ्यापैकी त्यांनी पण जरा लावून धरलेलं मी निगेटिव्ह करण्याकडे. आणि मग मीही विचार केला की ते करायला मजा तर आली होती, तर why not, म्हणजे करून बघायला काहीच हरकत नाही. आणि आत्तापर्यंत तरी म्हणजे असा वेगळा अभ्यास ॲज सच केला नाही, कारण शूट सुरू होऊन माझे 2च दिवस झाले. पण खूप चांगली टीम आहे. आमचे दिग्दर्शक शैलेश शिरसेकर सर खूप छान आहेत, त्यांना खूप क्लॅरिटी आहे, युनिटवर त्यांची खूप चांगली कमांड आहे. त्यामुळे कॅप्टन ऑफ the शिपला माहीत असलं ना ऍक्टरकडनं काय काढून घ्यायचंय, वा एक्झॅक्टली तेच म्हणायचं होतं मला. <laughs> तर त्याला माहीत असलं की गोष्टी अर्थातच कलाकारासाठी जास्त सोप्या होतात आणि त्या येत्या काही दिवसांमध्ये होतील. आणि जे काही या पात्रातनं क्रिएटिव्ह टीम, चॅनल, दिग्दर्शक, प्रोडक्शन सगळे मिळून जे काही ज्यूस आउट करतील ते प्रेक्षकांना आवडेल अशी आशा करतो.
नक्कीच. खरं तर ही लव्ह स्टोरी आहे, पण आपल्या आयुष्यात कोण ना कोण असं असतं की ज्याच्यावर आपण प्रेम करत असतो, म्हणजे घरातली फॅमिली कोणी असेल, तुमच्या इथं असं कोण आहे की हा माझा मितवा आहे किंवा ही माझी मितवा आहे?
माझ्या आयुष्यात आहे मितवा, आता मी इथे सांगू नाही इच्छित ते <laughs> सिक्रेट, पण माहिती पण आहे लोकांना, पण आहे आहे नक्कीच.
मग आता रिव्हील करून टाका.
आता नको, मी असं माझं मत आहे की आता असं माझी एंट्री कशी झाली असं मला एकदम ग्रँड रिव्हील करायचं, मला सगळ्या जगाला दाखवायचं की हा माझा मितवा आहे म्हणून.
पण मितवा आहे.
हो, 100%.
माझ्यासाठी माझी फॅमिली आहे खूप. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या बहिणीचं जे बाळ आहे कुहू, आणि ती माझ्यासाठी खूप म्हणजे माझा जीव आहे तो, माझी मितवा ती आहे.
बरं, माझा एक जेन्युइन प्रश्न आहे, सॉरी. <laughs> मितवाचा एक्झॅक्ट अर्थ काय आहे?
हा ठीक आहे, म्हणजे ज्याच्यावर आपलं खूप प्रेम आहे.
नाही नाही, मी विचारतोय मग. नाही नाही, तुझं उत्तर ऐकून मी कन्फ्युज झालो, माझं उत्तर ठरलेलं.
तिने ते वेगळ्या पद्धतीने असं तिला सांगायचं नव्हतं ना, मी कसं तोंडावर बोलतो की मला नाही सांगायचं.
हा नाही, पण तोपर्यंत माझं उत्तर ठरलेलं इथे, पण हिने उत्तर दिलं, म्हणलं की मी अर्थच वेगळा समजलोय का या शब्दाचा इतके दिवस.
ते ग्रँड बरोबर.
हा नाही नाही नाही,
नाही, ठीक आहे, तुम्ही मित्र तत्वज्ञ घेऊ शकता.
तशाच ह्यानी आहे ना. हा नाही नाही, गुड, पण नाही गुड, नाही नाही नाही, अरे म्हणजे मला मी कन्फ्युज झालो थोडा, सॉरी.
हे गुड किती सार्कास्टिक होतं.
पण माझ्या आयुष्यात म्हणजे खूप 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 मितवे आहेत <laughs> खूप आहेत. आणि त्याचा मला आनंद आहे, माझ्या आजूबाजूच्यांना पण आनंद आहे. आईला कधी कधी राग येतो त्याचा, कारण त्या निमित्ताने खूप प्लॅन्स होतात, मी सतत घराबाहेर असतो. सो तिचं असं म्हणणं असतं की तुझं, म्हणजे तिचं एक म्हणणं असतं की प्रत्येक ग्रुपमध्ये तू कॉमन, हे एक वाक्य ती खूप हाशीवपणे कायम म्हणते की काल कोण होते हे, आज कोण हे. तर असे खूप भला मोठा मित्रपरिवार आहे माझा आणि खूप जवळचे, म्हणजे मला असा एक जवळचा मित्र वगैरे असं कधीच सांगता येत नाही, कारण नाही आहेत, म्हणजे नाही म्हणजे अनेक आहेत, त्यामुळे एक सांगता येत नाही. सो ते अर्थातच आहेत. आणि शर्वरीनी सांगितल्यामुळे आता मला फॅमिली, माझा भाचा वगैरे हे सगळं म्हणावंच लागेल, कारण नाही तर मग मला ती बघ कसं घरच्यांबद्दल बोलली, तू बघ. <laughs>
माझा मित्र आहे,
आता मला
आता मला असं होणार की हो, अर्थ माहित नसला म्हणून घ्यायला, तिने बघ कसं.
फॅमिली फ्रेंड. मी एकदम असं वटवट घेतलं ना तसं. मी इथे हा मित्र कोण आहे इथे असं म्हणू शकत ना, फॅमिलीवाला मित्र आहे म्हणून तसं.
हा, नाही, पण अर्थातच अनेक जवळची माणसं आहेत, अनेक प्रेमाची माणसं आहेत आणि मी खूपच ग्रेटफुल आहे त्याकरता की बाकी काय मिळालंय नाही मिळालंय माहित नाही, पण आयुष्यात खूप जवळची माणसं खूप लाभली आहेत आणि ती आहेत अनेक अनेक वर्ष, म्हणजे एक 20-25 वर्ष मित्र असलेले खूप लोक आहेत आयुष्यात. त्यामुळे
आणि अजूनही प्रेक्षक तुमच्या मालिकेबरोबर जोडणार आहे, असे अनेक मितवा तुम्हाला भेटणार आहेत. आणि जाता आता प्रेक्षकांना काय सांगणार?
हेच सांगू की बघा 23 डिसेंबर पासून रात्री 10:30 वाजता Tu He Re Maza Mitwa फक्त आपल्या star
star
star Pravah.
प्रवाहावर.